मित्रांनो, भातकुली येथील इंदिरा नगरात राहणाऱ्या ऑटो चालकाच्या बंद घराला निशाणा बनवत सोन्याचे दागिने चोरणाऱ्या युवकाला भातकुली पोलिसांनी अटक केली आहे. प्रशांत ओमकार रंगारी असे अटकेतील युवकाचे नाव आहे. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार रविवारी ऑटो चालक किसान कंटाळे हा आपल्या मुलीला अपेंडिक्स असल्याने तिला उपचारासाठी घेऊन गेला असताना एका अज्ञात चोरट्याने त्याच्या बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे कानातले, पेंडल, सोन्याचे मणी तसेच नगदी पंधरा हजार रुपये चोरी झाल्याची तक्रार त्याने पोलीस ठाण्यात नोंदवली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भादवी कलम चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी नुसार गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. मित्रांनो, तपासात पोलिसांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा त्याच परिसरात राहणाऱ्या प्रशांत रंगारी याने केला आहे. पोलिसांनी याचा सुगावा लागताच त्यांनी प्रशांत रंगारी याला अटक केली. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वात D C P Ganesh Shinde, A C P Jaydatt Bhavar तसेच भातकुली पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण वांगे यांच्या मार्गदर्शनात प्रशांत यादव, मुकेश यादव, विवेक मोहोळ, सागर चव्हाण यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.